नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थ्यांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये प्रकरण क्रमांक सहाला सुरुवात केलेली होती. त्याच्यात आपण सहकारी संस्थेची जे कार्यप्रणाली आहे किंवा जे वैशिष्ट्ये आहे त्यांचा सविस्तररित्या अभ्यास आपण केलेला होता. तर या व्हिडिओमध्ये आपण काही उपघटकांचा अभ्यास आपण करणार आहोत. तर सेवा सहकारी संस्थेतील सेवा सहकारी संस्थेची नेमकी कार्य कोणती आहे हे या ठिकाणी संरचनेत आपल्याला दिलेली आहे. त्या संरचनेनुसार आपल्याला सविस्तररित्या अभ्यास करायचा आहे. तर एक आहे त्याच्यातील कर्ज पुरवठा करणे, शेतीची साधने पुरवणे, जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा करणे, ग्रामीण विकासाचा विकासाला चालने चालना देणे, कर्जवसुली करणे, सभासदांची बचत वाढवणे, शेती विकासाचे कार्यक्रम व इतर योजना राबवणे, प्राथमिक खरेदी विक्री संघाचा प्रतिनिधी म्हणून कार्य करणे, छोट्या उद्योगांना चालना देणे, बाजारातील गैरव्यवहारांना आळा घालणे हे सेवा सहकारी संस्थेची मुख्य कार्य आहेत. तर त्याच्यातील एक आहे कर्ज पुरवठा करणे. सेवा सहकारी संस्था शेतकरी व लहान व्यावसायिकांना त्यांच्या व्यावसायिक विकासासाठी आवश्यक असणारा अल्प व मध्यम मुदतीचा कर्ज पुरवठा करतात. सभासद शेतकऱ्यांना पिकांच्या तारणावर कर्ज पुरवठा करणे, रोख रक्कम देण्याऐवजी बी बियाणे, खते, जंतुनाशके इत्यादी वस्तूंचा पुरवठा केला जातो. त्याचबरोबर शेतमालावर उचल रकमा या संस्था देतात. दोन आहे शेतीची साधने पुरवणे. शेतकऱ्यांना शेतीची उत्पादकता वाढवण्यासाठी आवश्यक असणारी सुधारित बी बियाणे, रासायनिक खते, कीटकनाशके, सुधारित अवजारे व अन्य पूरक साधने सवलतीच्या दराने उपलब्ध करून देतात. याशिवाय यांत्रिक अवजारे भाडे तत्वावर उपलब्ध करून देतात आणि यांत्रिक अवजारांची दुरुस्ती व देखभालसुद्धा करतात. तीन आहे जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा. लहान गावांमध्ये शासन पुरस्कृत स्वस्त धान्याची दुकाने चालवण्याची जबाबदारी सेवा सहकारी संस्थाकडे सोपवली जाते. त्यांच्याद्वारे सभासदांना जीवनावश्यक वस्तूंचा सवलतीच्या दराने पुरवठा करण्यात येतो. अशा सेवा पुरवल्यामुळे शेतकऱ्यांना शेतीची कामे वेळेवर पार पाडता येतात आणि शेती व्यवसायाकडे लक्ष देता येते. तर चार आहे ग्रामीण विकासाला चालना. सेवा सहकारी संस्था शेतकऱ्यांच्या शेती व्यवसायाच्या वाढीसाठी सहाय्य करतात. त्यांना लागणारा कच्चा माल व अवजारे उपलब्ध करून देतात. तसेच नवीन तंत्रज्ञानाची माहिती उपलब्ध करून देऊन त्यांच्या व्यवसायाची उत्पादकता व कार्यक्षमता वाढविण्यास सहाय्य करतात. याशिवाय ग्रामीण भागातील इतर कारागिरांना कच्च्या मालाचा पुरवठा करून ग्रामीण विकासाला चालना दिली जाते. त्यातून रोजगार निर्मितीही केली जाते.
पाच आहे कर्जवसुली करणे. सेवा सहकारी संस्था सभासदांना दिल्या जाणाऱ्या कर्जावर लक्ष ठेवून असतात. दिलेल्या कर्जाचा वापर सभासद शेतकरी कशा पद्धतीने करतात यावर लक्ष दिले जाते. उत्पादक कार्यासाठी कर्जाचा वापर व्हावा यासाठी संस्थेकडून कर्जाच्या वापरावर नियंत्रण ठेवले जाते. तसेच कर्जाची वसुली योग्य पद्धतीने करण्यासाठी प्रयत्न केले जातात. शेतकऱ्यांना दिलेल्या कर्जाच्या रकमा त्यांनी अनुत्पादन किंवा अनुत्पादक कामासाठी वापरू नये यासाठी सेवा सहकारी संस्था विशेष प्रयत्न करतात. सहा आहे सभासदांची बचत वाढविणे. सभासदांना दिलेले कर्ज शेती उत्पादन वाढवण्यासाठी दिले जाते. ग्रामीण भागात व्यवसाय करणारे शेतकरी, व्यावसायिक यांना काटकसरीची सवय लावून त्यांची बचत वाढवली जाते. यातून संस्थेलाही ठेवी जमा होण्यास मदत होते. परिणामी शेती उत्पादनात वाढ होऊन सभासदांचे व्यक्तिगत उत्पन्न वाढते. सात आहे शेती विकासाचे कार्यक्रम व इतर योजना राबविणे. सेवा सहकारी संस्थेच्या वतीने ग्रामीण भागात शेती व्यवसायाचा विकास घडवून आणण्यासाठी शेती विकासाचे विविध कार्यक्रम राबविले जातात. उदाहरण पडीक जमीन सुधारणे, सामुदायिकरित्या जमीन लागवडीखाली आणणे, सुधारित बी बियाणे उत्पादनात वाढ करणे, कंपोस्ट खत निर्माण करणे इत्यादी विविध कार्यक्रम राबवून शेतीचा विकास हा केला जात असतो. आठ आहे प्राथमिक खरेदी विक्री संघाचा प्रतिनिधी म्हणून कार्य. प्राथमिक सहकारी संस्थेचा प्रतिनिधी म्हणून सेवा सहकारी संस्था अनेक प्रकारची कार्य करतात. उदाहरण मालाचे एकत्रीकरण करणे, प्रतवारी, साठवणूक करणे इत्यादी कार्य या संस्था करीत असतात. तसेच छोट्या उद्योगांनाही चालना देतात. ग्रामीण विकासाशी संबंधित छोट्या उद्योगांना चालना देण्याचे कार्य ही संस्था करते. दुग्ध व्यवसाय, शेळी मेंढी पालन, कुक्कुटपालन, रेशीम उद्योग यासारख्या छोट्या उद्योगांना कर्जपुरवठा केला जातो. या उद्योगांना चालना मिळाल्याने ग्रामीण भागातील लोकांचे शेतीवर अवलंबित्व कमी होते व रोजगारातही वाढ होत असते. तर याच्यातलं दहावं शेवटचं सांगता येईल बाजारातील गैरव्यवहारांना आळा घालणे. शेतमालासाठी चांगल्या किमती मिळवून देऊन त्याद्वारे सभासदांची उत्पादन क्षमता वाढविण्याचे कार्य या संस्था करतात. शेतकरी सभासदांचा माल एकत्र करून सेवा सहकारी संस्थेमार्फत विकला जातो. परिणामी बाजारातील दलाल व मध्यस्थांची साखळी नष्ट होते. त्यांच्याकडून होणारी शेतकऱ्यांची पिळवणूक थांबते आणि बाजारातील गैरव्यवहारांना आळा बसतो. तर विद्यार्थ्यांनो, शेतकरी किंवा जी सेवा सहकारी संस्था आहे त्याचे या पद्धतीच्या विविध प्रकारच्या ज्या कार्यप्रणाली आहे ते प्रामाणिकपणे आणि उत्तमरित्या या केल्या जात असतात.
तर नंतरचा पॉईंट आहे, फरक स्पष्ट करायचा आहे आपल्याला. सेवा सहकारी संस्था व सहकारी पतपुरवठा संस्था यांच्या तुलनात्मक आपण अभ्यास करू. तर त्याच्यातील एक आहे अर्थ, मुद्द्यामध्ये आपल्याला सांगता येणार अर्थ आणि सेवा सहकारी संस्थामध्ये सांगता येणार ग्रामीण भागात शेतकऱ्यांना आवश्यक असलेल्या शेती उत्पादन वाढीसाठी शेतपूरक वस्तू व सेवांचा पुरवठा करण्यासाठी स्थापन झालेली संस्था म्हणजे सेवा सहकारी संस्था होय. तर सहकारी पतपुरवठा संस्थामध्ये सांगता येणार आर्थिकदृष्ट्या दुर्बल व्यक्तीकडून तारण स्वीकारून त्यांना कर्ज पुरवठा करणारी संस्था म्हणजे सहकारी पतपुरवठा संस्था होय. तर त्याची स्थापना सांगता येईल आपल्याला ग्रामीण भागात शेतकऱ्यांच्या जीवनावश्यक गरजा भागवण्यासाठी ही स्थापन झालेली सेवा सहकारी संस्था आहे. तर सहकारी पतपुरवठा संस्था ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना, कारागिरांना कर्ज पुरवठा करण्यासाठी स्थापन झालेली असते. तर सभासदत्व आहे सह सेवा सहकारी संस्थेचे. संस्थेच्या कार्यक्षेत्रातील शेतकरी सभासद हे असतात. तर सहकारी पतपुरवठा संस्थामध्ये संस्थेच्या कार्यक्षेत्रातील शेतकरी, शेतमजूर, लघुउद्योग, कारागीर हे सभासद असतात. तर त्याचा उद्देश आहे शेतकरी व सभासदांना विविध सेवा या पुरवल्या जातात. या सेवा सहकारी संस्थेच्या आहे. सभासदांना वाजवी व्याजदराने कर्ज पुरवठा हा या पतपुरवठा पतपेढी संस्थांमध्ये केला जात असतो. तसेच कार्यक्षेत्र सांगता येणार सेवा सहकारी संस्थेचे कार्यक्षेत्र एक किंवा दोन गावापुरतेच मर्यादित असते. तर सहकारी पतपुरवठा संस्थेचे कार्यक्षेत्र गाव पातळी अथवा चार ते पाच किमी परिसरात येणाऱ्या गावापुरते मर्यादित हे असते. कार्य सांगता येईल आपल्याला सहा क्रमांक, शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा करणे, सुधारित बी बियाणे, खते, कीटकनाशके व जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा करणे हे इत्यादी कार्य सेवा सहकारी संस्था ही करत असते. तर कर्ज पुरवठा करणे, ठेवी स्वीकारणे, कर्जाच्या वापरावर नियंत्रण इत्यादी कार्य या सहकारी पतपुरवठा संस्था या करत असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण सेवा सहकारी संस्था आणि सहकारी पतपुरवठा संस्था यांचा तुलनात्मक अभ्यास या ठिकाणी केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे युनिट क्रमांक सहा सेवा सहकारी संस्था हे या ठिकाणी संपलेलं आहे. धन्यवाद.